माजी आमदार तथा नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन समारंभ नुकताच त्यांच्या बेलापूरमधील जनसंपर्क कार्यालयात पार पडला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नवी मुंबईतील दोनही मतदारसंघातील विविध पक्षातील नेते, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था, ज्येष्ठ नागरिक यांनी प्रत्यक्ष भेटून संदीप नाईक यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले. बेलापूर मतदारसंघात मी निवडणूक लढावी अशी नागरिक आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्यानुसार मी बेलापूर मतदारसंघात काम करायला सुरुवात देखील केली आहे. तिकीट कुणाला द्यायचं याबाबत पार्लमेंटरी बोर्ड तसंच पक्षातील ज्येष्ठ नेते ठरवतात. त्यामुळे पक्ष माझ्यासाठी न्यायाची भूमिका घेईल असा विश्वास देखील यावेळी संदीप नाईक यांनी दर्शवला.
अ, बघा की आता प्रत्येकाच्या मनामध्ये अ, आपल्या नेत्याविषयी किंवा ज्यांच्यासोबत आपण काम करतो त्यांच्याविषयी सद्भावना असतात आणि या नवी मुंबई स्तरावर काम केल्यानंतर या बेलापूर मतदारसंघातून मी निवडणूक लढावी अशी इच्छा ही कार्यकर्त्यांची आहे, पदाधिकाऱ्यांची आणि नागरिकांची आहे. आणि मी या दृष्टीनं काम देखील करायला अ, खूप अगोदरच सुरू केलेलं. दोन हजार एकोणीस पासूनच मी या बेलापूर मतदारसंघात राहतोय आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये या परिसरातील नागरिकांचा प्रतिसाद मला लाभतोय. अ, शेवटी जे निवडणूक कोण लढणार किंवा पक्ष कोणाला तिकीट देतो ही पक्षाचे वरिष्ठ आणि त्यांची एक, एक पार्लमेंटरी बोर्ड याबद्दल निर्णय घेत असतो. आणि माझं कार्य आणि जी काही परिस्थिती आहे, एक न्यायिक भूमिका ही पक्षाची देखील माझ्या दृष्टीनं होईल असा विश्वास मी या ठिकाणी ठेवतो.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.